सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मी आज आलेली आहे किराणा भरण्यासाठी एका दुकानामध्ये. आणि हे पाहू शकता तुम्ही, खूप मोठं शॉप आहे हे, धायरी फाट्याला आहे हे. हे जे किराणा मार्केट आहे हे भव्य दिव्य, हे खूप होलसेल मार्केट आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ॲक्च्युलीमध्ये खरंच इथे होलसेलमध्ये माल भेटतो तुम्हाला. फरसाणचे पुडे वगैरे मी स्वतः त्यांना विचारले तर 100ला 2 फरसाणचे पुडे, एकदम A1 क्वालिटीचा सगळा माल इथं भेटतो तुम्हाला. आणि सगळा रिजनेबल, म्हणजे अजिबात महाग नाही. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर खूप कमी पैसे होतात. आणि हे दुसऱ्या छोट्या छोट्या शॉपसाठी, दुकानांसाठी जे टपऱ्या वगैरे असतात त्यासाठी पण माल, यांच्याकडे सगळ्या प्रकारचा किराणा माल अवेलेबल आहे. विशेष म्हणजे इथे सगळी कडधान्य आहेत आणि ती पण एकदम छान आहेत, A1 क्वालिटीचे आहेत. धान्य पण खूप छान आहे इथे आणि तुम्हाला स्वस्त आणि मस्त किराणा भरायचा असेल तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट द्या. धायरी फाट्यावरती हे शॉप आहे आणि सनद शाळेच्या बरोबर साईडलाच कडेलाच हे मोठं भव्य दिव्य शॉप आहे. आणि इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचा किराणा भेटत आहे. आणि त्यांनी मला सांगितलं, मॅडम आतमध्ये जाऊन पण तुम्ही व्हिडिओ घ्या. आणि आतमध्ये तुम्ही पाहू शकता धान्याचा खूप मोठा गोडाऊन आहे इथे धान्याचे. आणि इथे सगळे तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी सगळे जेवढे जे धान्य आहेत ते पण तुम्हाला एकदम कमी किमतीमध्ये भेटतात. आणि तेल पण खूप स्वस्त आहे इथे, तर तुम्ही नक्की व्हिजिट. आणि हे किराणा माल वगैरे तुम्ही जर लिस्ट बनवून दिली तर तुमच्या घरी पण आणून देतात. आणि बऱ्याच जे पुण्यातील वडगावातील मोठी मोठी दुकानं आहेत त्यांच्यासाठी ते इथून किराणा पुरवला जातो. होलसेल मार्केट आहे त्यांचं हे. आणि ते मालक स्वतः सांगत होते इथे क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही, क्वालिटी एकच नंबर आहे आमच्या सर्व मालाची. आणि खरोखरच एक नंबर आहे, कारण आमच्या वडगावमध्ये पण बऱ्याच शॉपसाठी इथूनच होलसेलमध्ये माल पुरवला जातो. आणि पाहू शकता पूर्ण हे गोडाऊन आहे, गोडाऊन टाईपच हे दुकान आहे त्यांचं. आणि पाहू शकता हे तिथे काम करणारे कामगार आहेत तिथे. आणि तुम्ही जर किराणा वगैरे भरला तर तुम्हाला घरपोच माल भेटतो. आणि हे पाहू शकता माझे मिस्टर इथं किराणा भरत आहेत आणि बाहेर खूप पाऊस पडत आहे. आज पण पुण्यात खूप पाऊस झालेला आहे आणि तरी पण थोडासा किराणा संपलेला, त्यामुळे मी आलेले आहे. आणि आईजी ट्रेडर्स या गोडाऊनचे म्हणजे या दुकानाचे नाव आहे आईजी ट्रेडर्स. आणि आता आमचा किराणा वगैरे भरून झालेला आहे. आणि पाहू शकता हे तुम्हाला खूप सारे इथे व्हरायटीमध्ये किराणा भरायला भेटेल, तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट द्या. आणि आमचा किराणा भरून झालेला आहे आणि आत्ता आम्ही घरी निघालेलो आहे. तर आजचा मिनी ब्लॉग आवडला असता तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Shri.